मित्रांनो हे बघा, दीदीला पीठ मळायला बसवले मी आज. आज शाळेतनं जरा लवकर आली तर म्हणलं पीठ मळ.
आज हाफ डे.
हाफ डे आज, हाफ डे.
31 तारीख.
किती मळणार आहे?
तू बोला तो.
हां मळ. बघा कशी मळते. मीठ टाकली का?
टाकते ना.
हां ठीक आहे, मळ जरा, शिकायलाच पाहिजे जरा, लवकर आले.
किती वेळा मळणार पीठ?
हात तरी मळ ना, आता दाखवते. पासून पीठ मळती, नीट मळ की पटापटा पटा
मळतीच आहे. तू बसली मस्त मोबाईल बघत.
मळतीच आहे काय? तू तुझं ध्यान ठेवते, तुझं व्हिडिओ काढते.
व्हिडिओ काढती.
मळ पटापटा. आज अर्धा तास होऊन गेले, अजून पीठच मळायचं चाललंय. मित्रांनो फायनली दीदीने आज पीठ मळलं. गेले तिचे 15-20 मिनटं <laughs> तर मळले पीठ. बघा कसे मळते, दाखव बरं. हां मस्त मळले पीठ. तर बघा झालं मळून. Thank you तेवढं पीठ मळून दिल्याबद्दल मॅडम. बघा तर मित्रांनो, भाकर करायला लागले मी माझ्यासाठी, कारण मला तर भाकरच खावं लागतं. चपाती मला तर म्हणजे आवडती, पण नाश्त्यापुरतंच, नाही तर नंतर तर भाकरच करते मी. आणि हे जवळजवळ किती 15 दिवस झाले पीठ मी दळून ठेवले, संपता संपन्न झाले 5 किलो. छोलेची भाजी केली आज मस्तपैकी, तर कशी वाटते सांगा मला. लय भारी केले छोलेची भाजी आणि खूप टेस्टी झाली. काही म्हणा, सकाळी काही गडबडीत करा आपण, पण भाजी छान होती बरं का. एक नंबर भाजी झालेली आहे. पण सकाळी म्हणजे रात्री मसाला वाटून ठेवले, म्हणजे जसं काय आपण मटणाची भाजी कसं बनवतो सेम तशीच भाजी बनवले. खडे मसाले वगैरे सगळं सगळं टाकून एक नंबर मटणाची भाजीपेक्षा जास्त छान झालेली आहे. तर या खायला मस्त बनवलेली आहे मी. अक्रोड आणले बघा, अक्रोड खायला.
हा, अक्रोड आहे, आत्ताच आणले, आता टाकले उघडत नाही.
काय खायचं बुद्धी वाढण्यासाठी
अक्रोड
तर खावं माराने.
एवढं पॅकिंगमध्ये.
कैची देऊ का?
हा, एवढं मोठं आणि एवढं छान.
ते तसंच असते का? दाखव, चांगले असतात का हे? एवढं पॅक बंद आहे म्हणलं.
ए खूपच नाही.
काय दिदे कसलं पॅक बंद करतं बघ ना.
अगं मी एवढं मोठं खाऊ. अरे
केवढ्याला? 200 का 250ला?
खाते ते.
350 रुपये झाला. तेव्हा मी आणायचे तेव्हा 200 का 250 रुपये आणायचे. चांगले का?
ह्याच्याने डोकं वाढतं, तुम्ही पण खा.
हो का ना, ह्याचा आकार बघा ना, आपला मेंदू सारखंच असतंय.
आकार डोकं सारखं आहे. आणि नसा बिसा पण असं दाखवलं इथं.
<laughs>
दुधात टाकून खायचं नाही तर पाण्यात टाकून.
चला तर या मग अक्रोड खायला.
मी तर असलं काही खात नाही, कारण माझ्या ऑलरेडी तब्येत एवढी आहे की त्यामुळं मला काही खायची इच्छा नसते.
त्याच्याने तब्येत वाढती.
तब्येत नाही बुद्धी वाढते, पण नकोच वाटतं मला हे असलं काही खायला, कारण मला थायरॉइडमुळं तुम्हाला तर माहितीच आहे. पण म्हणतात की थायरॉइडमध्ये ना अक्रोड खायला पाहिजे. बघू जरा, मला आता रक्त वगैरे चेकअप करायचं आहे, कारण 6 महिने होऊन गेले मी रक्त चेकअपच नाही केले. बघू त्याच्यानंतर काहीतरी. चला आता तात्पुरतं एक खाते. बापरे कसला पाऊस चालू झालाय बघा. आत्ता जस्टच मी कपडे धुवून आले, 10 मिनिटं झाले. पुसायचा कपडा आहे. लगेच पाऊस थांबला, पण जरा मोबाईल पुसत होते मी, अंधुक अंधुक दिसत होतं म्हणून. चहा उकळत बसले आणि मी मोबाईल बघत बसले होते. तर मस्त चहा झाले, आता प्यायचे. काय झालं, कपडे वगैरे धुवून आले, त्याच्यानंतर तुम्हाला पाऊस दाखवले, म्हटले जरा झोपा. जरा झोपले तर काय 6 वाजत आले, तर झोपा तर झोपाच. आज काय मग रावले आता, काय आवरलं नाही काय नाही, आता काय आज व्हिडिओ पण नाही काढायचं. बघूत काढलं तर इंस्टाला 1-2 काढल, नाहीतर नाही पण काढणार. चला या मग चहा प्यायला. चहा पिते आता. डोकं पण दुखायला लागलं, काय माहिती क्लायमेट बरोबर नाही त्याच्यामुळं होतंय असं. तर मित्रांनो मस्तपैकी मी तोंड वगैरे धुतले. आता काय थोडंसं आवरायचं. आता काय संध्याकाळचे 7 वाजले. म्हटलं इंस्टाला 2 रील बनवा जरा, 1-2, त्यामुळं म्हटलं थोडंसं आवरते. चला मग आवरते, मग भेटू. संध्याकाळचे 7:30 होऊन गेले, म्हणजे 7:45 होत आले आणि पाऊस लागलाय, मरणाचा पाऊस लागलाय. हो का, पावसाला आहे ना दमच नाही बरं का, नुसता पाऊस पडतोय, नुसता पाऊस पडतोय. तर काय करावं भाई, दळण आणायला जायचे अजून मला. बघू गेलं तर गेले, नाही तर राहू दे, मग उद्या आणता येईल. ठेवतात आमच्या इथं डबे, म्हणजे झाकून ठेवतात, काय टेन्शन नाही. आणलं तर आणलं, नाही तर नाही आणलं. चला मग मला अजून सोयाबीन बनवायचे, सुक्की खायला सोयाबीनची भाजी बनवायची आहे. थांबा जरा, थोड्या वेळात बनवते. बघा कसं लुक केले बघा मी, काहीच लुक नाही केलं म्हणा. का तर मी आवरले, थोडंसं आवरले, साडी घातल्यावरच छान दिसते मला पण माहिती आहे, पण काय करायचं आता, जाऊ दे. लईच पाऊस पडायला लागले. चला बघा मॅडमचे केस करायला बसले संध्याकाळचे.
तेल लावते मम्मी, सगळं तेल तोंडाकडे आले.
हा, कारण 7-8 दिवस झाले तेल नाही लावलं ना, केस एवढे तुटायला लागलेत ना तिचे, लय तुटायला लागलेत. म्हणलं आज तेल लावते बघा. तेल थोडंसं गरम करून घेतले आणि लावायला लागले.
अजून मला भात गरम करायचे, सोयाबीन करायचं होतं, आता ते कॅन्सल केलं. काय ना काय म्हणजे ना दिवसभर काय ना काही कामं असतातच मला. तरी मी नशीब आज लाईव्हला पण म्हणजे युट्यूबला गेलते, फेसबुकला नव्हते आले. <laughs> म्हणलं जाऊ दे आजचे एक दिवस, नाही तरी फेसबुकमध्ये सगळे म्हणतात मला लाईव्हला कशाला येते, काय कशाला येते, आता काय बोलावं त्यांना, आहे का नाही. झाकले मोठी 1.25 लाखाची म्हणायचं, आहे का नाही. बघा किती वाजले, करेक्ट 9 वाजले बघा.
9.
आणि सकाळी ना लय घाई असते, 7ची शाळा, मग एक तर मी उशिरा उठते, 6 वाजता उठते, कधी 5:45ला उठते, कधी 5:30ला उठते. त्यापेक्षा म्हणलं आत्ताच नाही का केस केलेलं परवडतं. सकाळी सकाळी कुठं अर्धा तास घालवायचं केस करायला, आहे का नाही.
मग मला लय घाई होती सकाळची 7ची शाळा म्हणजे.
हा, आणि हिला कसं जरा उशिरा आले की मग वरडतात शाळेत, तर उशीर होतोच. किती आपण लवकर करा, सकाळचा टायमिंग आहे ना इतका फास्ट जातो ना, लय फास्ट जातो.
आणि मी शाळेत असते तर फासच जात नाही.
हा, हिला शाळेत टाइम जात नाही आणि मला इथं टाइम जातो पटापटा. आणि सकाळी मी झोपते, ही शाळेत गेली दीदी की दादा कॉलेजला गेला की मी लगेच झोपते, लगेच पटापट झोपते की लगेच मग कधी 10 10:30ला उठते बघा मी. कधी झोपायला भेटतं कधी नाही भेटत मला पण, का तर काम मग उशिरा होतात. संपलं.
सगळं माझ्या इथं तेल आलंय. चांगली मॉलिश कर. डोक्याला मॉलिश पण खूप गरजेचे आहे.
बरोबर आहे, जसं जमतं तसं करते, मला काही एवढं जमत नाही. माझ्या डोक्याला कधी तेल लाव म्हणलं ना नाही लावणार. आणि मी सहसा तेल नाहीच लावत, कारण मला व्हिडिओ काढायचे असतात आणि ते चिपू चिपू हा ते काहीचे काही दिसतं, चेहराच बदलतो तेल नाही लावलं तर.
आणि ते चिप्पू चिप्पू सगळं दिसतं मग.
आता कशी छान दिसते मी बघा बरं, आणि ते तेल लावलं काहीचे काही वाटतं.
असं चिप्पू चिप्पू सगळं.
म्हणून मी किती 4-5 महिन्यात एकदा तेल लावत असते. दीदीचे कसं पुढंच तेल लावलं बरं का, पाठीमागे काय नाही.
पुढंच एवढं तेल वाटलं, महाग काहीच नाही तेल.
जाऊ दे, बस का आता.
खरं जरा नाही तर कर लवकर, उशीर होत आहे.
हा उशीर होते, तुझा कार्यक्रम चालू होते, तुझा 9चा कार्यक्रम. कोणता कार्यक्रम आता?
कमळ.
कमळी. आणि लक्ष्मी निवास
ते 8 ते 9 वाजता
8 ते 9 का? अच्छा अच्छा. आणि मला तर बघा काहीच कार्यक्रम बघत नाही का, कारण भेटलं तर बघते, उगा आले तर, नाही तर नाही, कारण आमच्या घरात टीव्हीच नाहीये.
मोबाईलवरती बघते ना.
ही जाते तिच्या आजीकडं. <laughs> आम्ही कुठं जाणार? आम्ही कुठंच नाही जाऊ शकत. आपलं चार चौकन भलं आणि आम्ही भलं, बाद झालं. आमची दुनिया एवढीच. कोणाच्या घरी आपण कशाला जायचं आहे का नाही? आपलं घर भलं, आपण भलं. स्टॉप करा मॅडम, का हेच व्हिडिओ वाढवता? हे बघा भात गरम करते. गरम म्हणजे काय आहे, कांदा टमाटा टाकून फ्राय करायचं. नुसतं भात आवडत नाही ना आम्हाला, म्हणून. आणि ह्यांच्यासाठी वेगळं ठेवलंय बघा पांढरं, आणि आम्हाला असं फ्राय भातच आवडतो, म्हणजे ताजा भातच आम्ही फ्राय करून खातोय.
आम्ही भारी खातो.
हे बघा मस्तपैकी
खूप भारी लागतो.
लय भारी लागतो बरं का, एक नंबर लागतो. काय नाही, फक्त कांदा टमाटा टाकायचं, जिरं कढीपत्ता असलं तर टाकायचं, नसलं तरी चालतं. थोडंसं मसाला टाकायचं, हळद टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं मॅगी मसाला वगैरे टाकायचं, मस्तपैकी एक नंबर होतं.
बघू शकता.
हां, कोथिंबीर पण नाही टाकले अजून मी ह्याच्यात. झाला तयार आपला भात, या खायला मग. चला तर बहिणींनो, भावांनो, आता मित्रांनो सॉरी, तर हा व्हिडिओ इथंच एंड करते मी, कारण आत्ता रात्रीचे 9:30 9:45 होत आलेत. तर आज दिवसभराचा थोडं थोडं शूट केलेला व्हिडिओ आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा मला कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Okay, good night, take care, bye bye. Didu.
Bye bye.